अर्थात गेल्या अनेक वर्षापासून केवळ आणि केवळ पक्षीय राजकारणामुळेच हे भोंगे Mumbai त महाराष्ट्रात शाबूत राहिले. सत्तेवर येताच मशिदीवरचे भोंगे हटवू अशी बाळासाहेब ठाकरेंची लोकप्रिय घोषणा होती. मनोहर जोशींच्या सरकारमध्ये भोंग्यांविरोधात कारवाई सुरू झाली, पण ती अपुरीच राहिली. पुढं महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्ष Congress राष्ट्रवादीचं सरकार राहिलं आणि हा भोंग्यांसाठीचा सुगीचा काळ होता, कारण या प्रकरणामध्ये Congress राष्ट्रवादी चिडीचूप राहिली. भाजपच्या पहिल्या सरकारामध्ये अनेकदा हिंदुत्ववादी मुद्दे मागे पडले, त्यात भोंग्यांच्या व बाबतीत झालेली कारवाई दुर्लक्षित गेली. Uddhav Thackeray मवियामध्ये गेले आणि भोंग्यांचा विषय आपोआप मागे पडला. एकनाथ शिंदेंच्या सरकारातही मशिदीवरील भोंग्यांवरील कारवाई ही फारशी झालीच नाही. मशिदीवरील भोंग्यांवर कारवाईसाठी भाजपला दुसऱ्यांदा सरकार आणावं लागलं.